आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पारवा शिवारातील आखाड्यावर महिलेवर अत्याचार. परभणी तालुक्यातील पारवा शिवारातील आखाड्यावर सशस्त्र दरोडेखोरांनी आज दिनांक तीन जानेवारी शुक्रवार रोजी पहाटे आखाड्यावर असलेल्या कुटुंबातील तिघांना बेदम मारहाण करीत एका खोलीत कोंडून ठेवून एका महिलेवर अत्याचार केल्याची घटना घडली. आखाड्यावर सालगडी असणारे एक कुटुंब वास्तव्यास आहे. हे कुटुंब दैनंदिन कामे आटोपून रात्री उशिरा झोपले. मध्यरात्री पहाटेच्या सुमारास दरोडेखोरांनी आखाड्यावर प्रवेश केला. पाठोपाठ आखाड्यावरील त्या सालगडी दाम्पत्यास व वयोवृद्ध महिलेस बेदम मारहाण सुरू केली. कुटुंबातील सर्व सदस्यांना एका खोलीत डांबून या दरोडेखोरांनी कुटुंबातील एका महिलेवर सामु सामुदायिक अत्याचार केला असून तिथून पोबारा करतेवेळी आखाड्यावरील या कुटुंबाजवळील आहे ते दागिने लंपास केले. या घटनेने कुटुंबीय अक्षरशः हादरले. खोलीत बंद असलेल्या या कुटुंबियांना शुक्रवारी सकाळपर्यंत मदत मिळाली नाही अशी माहिती हाती आली असून मदत मिळाल्यानंतरच काहींना धाव घेऊन कुटुंबातील जखमींना परभणी शहरातील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार हेतू दाखल केल्याचे वृत्त हाती आले आहे. या घटनेबाबत शुक्रवारी सायंकाळी उशिरापर्यंत कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला नव्हता. परंतु पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी, अपर जिल्हा पोलीस अधीक्षक यशवंत काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिगंबर डंबाडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस निरीक्षक चितांबर कामटेवाड, श्रीकांत डोंगरे, चंद्रसेन देशमुख यांच्यासह अधिकारी व कर्मचारी आखाड्यावर रात्री उशिरापर्यंत ठाण मांडून होते. घटनेबाबत पंचनामाही करण्यात आला. दरम्यान या प्रकरणात जिल्हा पोलीस अधीक्षक परदेशी यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून त्या सशस्त्र दरोडेखोरांचा मागोवा घेण्याकरिता काही विशेष पथके तैनात करून ती रवानासुद्धा करण्यात आली असल्याची माहिती मिळाली आहे. मानवत शहरात सईद खान यांच्या विकास निधीतून सिमेंट रोडचे उद्घाटन. मानवत शहरातील वॉर्ड क्रमांक सहामध्ये सईद भैया खान यांच्या विकास निधीतून सिमेंट रोडचे उद्घाटन नामदेव कोकर यांच्या हस्ते दोन जानेवारी गुरुवार रोजी करण्यात आले. यावेळी बालू कुऱ्हाडे, मोईन अन्सारी, श्याम चव्हाण, शेख समीर, ॲडव्होकेट विक्रमसिंग दहे, अशफाक अन्सारी, गनी बागबान, माजिद बागबान, अझहर शेख, सद्दाम शेख, जुनेद खान, शेख वसीम, सद्दाम कुरेशी, शेख अफरोज, आलम बागबान यांच्यासह मानवत शहरातील प्रतिष्ठित नागरिक, माजी नगरसेवक व वार्डातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुन्हेगारांना शिक्षा देण्याची रयत क्रांती संघटनेची मागणी. महाराष्ट्र राज्यात गुन्हेगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून आरोपी भर रस्त्यात खुलेआम हत्या करत आहेत. त्यासाठी आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी रयत क्रांती संघटना परभणीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महान विचारांना आणि वीरतेचा वारसा लाभलेल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या हत्येच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. अतिशय दुर्दैवी असून महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेला काळीमा फासणारे आहे. संतोष देशमुख यांच्या झालेल्या दुर्दैवी हत्येचा माजी मंत्री तथा शेतकरी नेते आमदार सदाभाऊ खोत यांच्या वतीने रयत क्रांती संघटना तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत अशा घटना समाजात अस्ताव्यस्त पसरवणाऱ्या आहेत आणि या कोणत्याही परिस्थितीत सहन करता येणार नाहीत, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सत्यम दिव्यांग संघटनातर्फे फुले जयंती साजरा. स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या भारतातील पहिली महिला प्राध्यापिका, शिक्षण प्रसारक, समाजसुधारक, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती परभणी मनपा कार्यालयासमोर सत्यम दिव्यांग संघटनेकडून साजरी करून अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सह्याद्रीचे सुधीर साळवे यांनी सावित्रीबाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या अभिवादन कार्यक्रमाला सत्यम दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येलदरी येथील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. जिंतूर तालुक्यातील येलदरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक शाळेत सन एकोणीसशे एकोणनव्वद साली शिकणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आज दिनांक तीन जानेवारी शुक्रवार रोजी बसमत रोड येथील मधुर भोज या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी परभणी लॉन्स क्लबचे पंडित बरदाडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सचिव माधव मंडगे, प्रसिद्ध कवयित्री लेखिका नयना साठे, माधवी मंडगे, संगीता कडतू आदींची उपस्थिती होती. आज आयोजित स्नेह मेळाव्याच्या दरम्यान एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत आपापला परिचय देत स्नेह मेळाव्याचा आनंद घेतला. यावेळी संजय जगलपुरे, आनंद खरात, प्रकाश थिटे, बाबाराव वाघ, कैलास कारमुंगे, अंबादास वाकडे, प्रल्हाद घनसावंत, अशोक आडे, मंचक खरात, बाजीराव घनसावंत, दिनकर प्रधान, संतोष गव्हाणे, विजय इंगोले, संजय नवले, रमेश पावडे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन माजी विशेष कार्यकारी अधिकारी देवानंद वाकडे यांनी केले.
सावता परिषदेच्या वतीने फुले जयंतीनिमित्त संविधान पुस्तिकेचे वाटप. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीदिनी सौ फातेमा जिजाऊ जन्मोत्सव साजरा करत शुक्रवार तीन जानेवारी रोजी महात्मा फुले यांच्या पुतळ्याजवळ सावता परिषद परभणीच्या वतीने मोफत संविधान मूल्यांकन पुस्तिकेचे वाटप करण्यात आले. सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णववी जयंती अतिशय हर्षोल्लासात सावता परिषदेच्या वतीने साजरी करण्यात आली. यामध्ये सावित्रीबाई फुले, फातेमा शेख व जिजामाता या मातांची एकत्रित जयंतीनिमित्त संविधान मूल्यांकन पुस्तिका वाटपाचा स्तुत्य कार्यक्रम घेण्यात आला. विशेष म्हणजे या तिन्ही मातेंचा जन्म दिवस एकाच महिन्यात येतो. हा योगायोग किती महान आहे. यामुळे असे उपक्रम सावता परिषद प्रत्येक वर्षी राबवणार असल्याचे कृष्णा कटारे यांनी बोलताना सांगितले. यावेळी सावता परिषदेचे कृष्णा कटारे, साहेबराव जाधव, धोंडीराम सातवने, श्याम रासवे, प्रसाद गोरे, अनिल गोरे, रोहित राऊत, सुमित जाधव, मुंजाभाऊ हरकाड, सावता रासवे, कुणाल गायकवाड, ॲडव्होकेट श्रीहरी भुजबळ यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागरूक आणि जबाबदार ग्राहक बनूया, मंचक देशमुख. भारतीय ग्राहक पंचायत शाखा जिंतूरच्या वतीने राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त ग्राहक जनजागृती अभियान अंतर्गत संचारेश्वर प्राथमिक विद्यालयात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कार्यक्रम गुरुवार रोजी घेण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून रविकुमार पेशकार, संस्कार केंद्राचे कार्यवाहक, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून मंचकराव देशमुख, अध्यक्ष अखिल भारतीय ग्राहक पंचायत शाखा जिंतूर, प्राध्यापक राहुल वावडे, ग्राहक पंचायत उपाध्यक्ष जिंतूर, सचिन रायपत्रीवार, ग्राहक पंचायत सहसचिव जिंतूर, चंद्रकांत गवडी मार्गदर्शक, मुख्याध्यापक सुरेश अन्नदाते, आशाताई किल्लारे, ग्राहक पंचायत तालुका अध्यक्ष जिंतूर, महेश देशमुख यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मंचकराव देशमुख यांनी ग्राहकांच्या हक्काबद्दल जागृत करताना जागरूक आणि जबाबदार ग्राहक बनूया, गैरव्यवहार टाळूया असा संदेश दिला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.